कशात करायचं आहे? मी म्हटलं ह्युमन रिसोर्स मॅनेजमेंटमध्ये करायचं. ते म्हटले ज्याला ह्युमन रिसोर्स मॅनेजमेंटमध्ये MBA करायचं आहे ना, त्यांना अशी इंडिव्हिज्युअल ॲक्टिव्हिटी करू नये. त्यांना वर्गातल्या 10 पोरांना गोळा करावं, त्यांच्या स्ट्रेंथ विकनेस ओळखाव्यात, त्यांना कुठे संधी देता येईल त्याचा विचार करावा. अरे लीडरशिप करता आली पाहिजे ज्याला ह्युमन रिसोर्समध्ये MBA करायचं आहे. तू ग्रुप ॲक्टिव्हिटी कर. आता ग्रुप ॲक्टिव्हिटी काय करणार? मग बोलण्याच्या जरा जवळचा प्रांत होता तो म्हणजे नाटकाचा. आणि मग मी नाटक करायचं ठरवलं. आता नाटक काय करायचं? मी लिहायला घेतलं नाटक. 10 दिवस माझ्याकडनं नाटक लिहून झालं नाही. आमच्याकडे एक बीडचा पोरगा होता. म्हटला, दादा तू नाटक लिहायच्या फंदात पडू नको. म्हटलं का? म्हटलं आपण पुण्यात आहोत, इथं कंटेंटपेक्षा ग्रामर महत्वाचं आहे. म्हटलं बाणातला न का नळातला न, त्यामुळे तू लिहायच्या काय फंदात पडू नको. म्हटलं मग करायचं काय? म्हटलं पुरातन काळातली कथा शोधायची, त्याच्यामध्ये पात्र ढकलून द्यायचे आणि मग नाटक करायचं. म्हटलं यानं काय होतं? यानं आपल्या अंगावर येत नाही. म्हटलं कुणी जर विचारलं हा डायलॉग असा कसा, म्हणायचं जा व्यासांना विचार, वाल्मिकीला विचार, आपल्यावर येत नाही म्हटला. आणि म्हटलं सोपं काम आहे. मग पुरातन काळातली कथा शोधायची तर आम्ही कथेची निवड केली, महाभारतातली कथा निवडली, द्रौपदीचं वस्त्रहरण. आता द्रौपदीच्या वस्त्रहरणाचा प्रसंग आम्हाला नाटकात दाखवायचा होता. मुख्य भूमिकेत ऑब्व्हियसली द्रौपदी असणार. द्रौपदीच्या कामाकरता आम्हाला एक चांगली मुलगी पाहावी होती वर्गातली. मी जरा बोलणारा मुलगा, मी 5-10 पोरांना घ्यायचो, वर्गातल्या मुलींकडे जायचो आणि त्यांना म्हणायचो, बघा महाराष्ट्रातली नाट्यसंस्कृती टिकली पाहिजे, मुलींनी मुलांच्या खांद्याला खांदा लावून पुढं आलं पाहिजे. मुली म्हणायच्या मुद्द्यावर ये, तुझं खरं काम काय सांग म्हणायचं. मग मी म्हणायचो तुमच्यापैकी कोण नाटकात काम करणार का? एक 5-10 मुली हात वर करायच्या की आम्ही नाटकात काम करायला तयार आहोत. मुलींचा पुढचा प्रश्न असायचा, रोल काय करायचा नाटकात? आता कुणी सांगायचं तिला तुला द्रौपदी व्हायचंय? मग ह्यानं त्याच्याकडे बघायचं, त्यानं ह्याच्याकडे बघायचं. हळूच एखादं पोरगं पुढे यायचं आणि म्हणायचं, ताई बघा आता हे पांडवांपैकी एक पोरगी द्रौपदी, आणि हे म्हणताय ताई तुला द्रौपदीची भूमिका करायची. सगळ्या मुली खाली हात घ्यायच्या. मुली म्हणायच्या द्रौपदीची भूमिका करायला हरकत नाही, पण कृष्ण जर वेळेवर आला नाही स्टेजवर तर मग काय करायचं म्हटलं. आता इथं व्याख्याता लवकर येत नाही, कृष्णाची गॅरंटी कोणी द्यायची? मग करायचं काय? आमच्या वर्गात एक गोरं गोमटं पोरगं होतं, दिसायला एकदम सुंदर होतं. आमच्या सुदैवानं त्याच्या दुर्दैवानं त्याच्या डोक्यावर एकही केस नव्हता. त्याला म्हटलं छान दिसशील, द्रौपदीची भूमिका करणार का? तो म्हटला द्रौपदी व्हायला हरकत नाही, डोक्याचं काय करायचं? म्हटलं वीग आणून लावू, छान दिसशील. 4 पिढ्या म्हणला पठ्ठ्याच्या नाटकात काम करतात, वीग आणून लावा, असला रोल करतो म्हटलं मी द्रौपदीचा, पण माझी एक अट आहे म्हटलं. म्हटलं काय? म्हटलं मी द्रौपदी व्हायला तयार आहे, पण ते दुर्योधनाला सांगून ठेवा, फार एक्साइट व्हायचं नाही.
त्याला म्हटलं दुर्योधन माझ्या ऐकण्यातला आहे, तू काळजी करू नको. आता सगळे माझ्या ऐकण्यातले होते, मला भीम सापडत नव्हता. भीम जरा धष्टपुष्ट पाहिजे. आम्ही सगळे किडकिडीत शरीरयष्टीची पोरं. मी DY Patil कॉलेजला शिकायचो, शेजारी इंदिरा कॉलेज होतं. दोन कॉलेजच्या मध्ये एक जिम होती आणि जिममध्ये व्यायाम करणारं पोरगं रोज कॉलेजच्या बाहेर बुलेटवर चकरा मारायचं. प्रत्येक कॉलेजच्या बाहेर अशी 2-4 असतात. मी त्याला एक दिवशी थांबवलं आणि म्हटलं अरे असं बाहेर चकरा मारून काहीच होत नसतंय, आत यावं लागतं म्हटलं कॉलेजमध्ये. म्हटलं आम्हाला कोण एंट्री देणार? म्हटलं नाटकात काम करणार का? म्हटलं करणार. रोल काय करायचा? अरे म्हटलं आम्हाला शिकवलं S for strength, W for weakness, O for opportunity, T for threat. अरे पिळदार शरीरयष्टी तुझी स्ट्रेंथ आहे, तुला शोभल असा रोल देतो भीमाचा. भीम होणार का? म्हटलं मी भीम होतो, पण द्रौपदी कोण आहे सांग. म्हटलं वर्गातली सगळ्यात सुंदर मुलगी द्रौपदीच्या. ते एवढं खुश झालं, पदर खर्चानं गदा घेऊन आलता नाटकात काम करायला. आता मला सगळे कॅरेक्टर सापडत होते, मला 5 पांडवांपैकी एक जण कमी पडत होता. आमच्या वर्गात एक पहिल्या बाकावर बसणारं पोरगं होतं, ज्यानं आयुष्यात अभ्यास सोडून दुसरा उद्योग केला नाही, कायम अभ्यास. सर बघा, प्रत्येक क्लासमध्ये असेही 2-3 असतात, ते 100 पैकी 99 पडले ना तरी त्यांना करमत नाही. हा, ते एकासाठी हुज्जत घालणार, ते शिक्षकांकडे येऊन भांडणार, कधी मैदानावर क्रिकेट खेळायला जाणार नाही, कधी पिक्चरला जाणार नाही. आम्ही त्याला पिक्चरला घेऊन जायचो, 2 वर्षात त्याला शिट्टी वाजवता आली नाही. त्याला हेवा वाटायचा शिट्टी वाजवता आली पाहिजे. ते 1 रुपयाची शिट्टी घेऊन यायचं पिक्चरला येताना, आणि खूप मोह झाला की असं खाली वाकून शिट्टी वाजवायचं. पडद्याकडे बघून सुद्धा त्यानं कधी शिट्टी मारली नाही. आम्ही त्याला म्हणायचो पडद्यावरच्या कलाकारांना नाही कळत कोण शिट्टी मारतंय, मान तर वर कर, पण मान वर करून कधी बोलला सुद्धा नाही. आणि त्याला मी विचारलं, 5 पांडवांपैकी एकाची भूमिका तू करणार का? म्हटलं दादा भूमिका करायला हरकत नाही, पण आपल्याला डायलॉग बोलता येणार नाही. अरे म्हणलं डायलॉगच बोलायचे नाहीत, 5 पांडवांपैकी एकाची भूमिका तू करायची. द्रौपदीचं वस्त्रहरण सुरू झालं का शर्मेनं मान खाली घालायची, नाटक संपेपर्यंत वर करायची नाही. म्हटलं शोभल असं काम आहे, आयुष्यभर हेच करत आलोय मी, मानच वर करायची नाही. सगळं सांगितल्याप्रमाणे सुरू होतं, सगळे माझ्या ऐकण्यातले होते, सगळ्यांना माहीत होतं द्रौपदीच्या भूमिकेत मुलगा मुलीचा रोल करतोय. पण दुर्दैवानं भीमाला माहीत नव्हतं की द्रौपदीच्या भूमिकेत मुलगा आहे. भीमाला वाटायचं एवढी सुंदर द्रौपदी, आणि दुर्योधन आणि दुःशासन त्या वस्त्रहरणाला पुढे निघाले का भीम त्यांच्या मागच गदा घेऊन. आम्ही दुर्योधनाला म्हणायचो तू पुढं हो, द्रौपदीच्या फक्त पदराला हात लाव, कृष्ण येतोय, प्रकरण मिटतंय. पण दुर्योधन दुःशासन त्या भीमाला बघून इतके घाबरलेले. दुर्योधन म्हणला ते इतिहासात काय झालं ते झालं, आता नाही म्हटला, तुम्ही भीमाला पकडा, त्याशिवाय आपण द्रौपदीच्या नादाला लागत नाही म्हटला.
भीमाला म्हटलं, लका गप, कृष्ण येईपर्यंत धमधर. भीम म्हटला, भीम असा माईक जवळ गेला, जोरात गदा फिरवली आणि म्हटला, इतिहासात काय झालं ते झालं, आता नाही. जोपर्यंत हा पठ्ठ्या स्टेजवर आहे आणि आपल्या हातात गदा आहे तोपर्यंत द्रौपदीचं वस्त्रहरण होत नसतंय म्हटला. आता स्टेजच्या माग कृष्ण घामाघूम झालेला. कृष्णाला म्हटलं, तू तर स्टेजवर आहे, तू आल्यावर तर प्रकरण मिटतंय. कृष्ण म्हटला, मागे काय झालं ते झालं, ते भीमाची गदा खरी असल्या कारणानं आणि आमचं सुदर्शन चक्र थर्माकॉलचं असल्या कारणानं म्हटला समोरासमोर काय लढाई होऊ शकत नाही. आता आमच्यामध्ये दुर्योधनाची तब्येत जरा बरी होती. आम्ही म्हटलं दुर्योधनाच्या मदतीनं भीमाला पकडू. साहेब आता आपण बघतो हल्ली कुणी कुणाची मदत घेता, आम्ही दुर्योधनाची घेतली म्हणून काय झालं? आम्ही दुर्योधनाच्या मदतीनं भीमाला पकडायला गेलो आणि भीमानं जी गदा फिरवायला सुरुवात केली ती फिरवता फिरवता चुकून द्रौपदीच्या विगमध्ये शिरली. त्याला म्हटलं आता शिरली तर शिरू दे, उचलू नको. त्याला राहावे ना, त्यानं जी गदा उचलली द्रौपदीचा विग एकीकडं, द्रौपदी एकीकडं, सगळं टक्कल दिसायला लागलं, सगळं सभागृह हसायला लागलं. मला तर इतकं वाईट वाटलं, म्हटलं पहिलं कॉलेज, पहिलं वर्ष, कॉलेजचं पहिलं गॅदरिंग, नाटकाचा कार्यक्रम झाला, आमच्या चौघांच्या माना शर्मेनं खाली गेल्या आणि आश्चर्य असं, आत्तापर्यंत ज्याची मान खाली होती त्यानं वर बघितलं. बरं त्यानं इकडं तिकडं बघायचं तर द्रौपदीकडे बघतंय, त्याला कळेनाच नाटकात काय चाललंय. त्याला सांगितलं होतं नाटकात एक शब्द बोलायचा नाही. ते माईक जवळ गेला आणि म्हटला, द्रौपदी तू बालाजीला कधी गेलती म्हटला. त्या दिवसानंतर कॉलेजमध्ये ज्या ज्या वर्षी नाटक झालं त्या त्या वर्षी हे पोरग लीड रोलला असायचं आणि आम्ही दोन चार जण ते सांगन तेवढंच बोलायचं, ते सांगन तेवढंच ऐकायचं. आपण सगळे एकमेकांपेक्षा वेगळे आहोत. किती दिवस माना खाली घालायच्या, कधीतरी अशी मान उंच करून आपण बघितलं पाहिजे की अरे आम्ही पण काहीतरी वेगळे आहोत. आपल्याला आपल्यातलं वेगळेपण सापडलं ना मग जगणं सुंदर होऊन जातं. आणि म्हणून माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे की पहिल्यांदा आपल्या आत डोकावून बघा की आपल्यामध्ये नेमकं काय वेगळेपण आहे. ज्या दिवशी तुम्हाला तुमच्यातलं वेगळेपण सापडलं त्या दिवशी धम्माल आहे बघा. अडचण काय माहितीये का, आपल्याला आपल्याकडं काय आहे यात इंटरेस्ट नाहीये, आपल्याकडं काय नाही याचं दुःख आहे. मी तर म्हणेल आपल्याकडं काय नाही याचंही दुःख कित्येकांना नाही, पण दुसऱ्याकडं काय आहे याचं इतकं दुःख आहे. म्हणजे आपलं सुखही आपलं नाही आणि आपलं दुःखही आपलं नाही. आपलं सुख आपलं दुःख हे इतरांच्या क्रिया प्रतिक्रियेवरती अवलंबून आहे.